नमस्कार मंडळी.
नमस्कार, या कुरड्या घाल लागायला.
हा सोनूच्या मम्मीच्या कुरड्या घालणं लावल्या पाय. ही माय घालू राहिली इकडं तिळाची कुरडाई सीता,
आणि मी भरून द्यायला.
आणि ही भरून द्यायला आहे.
मला चालत नाही ना येडा घालायला.
आज ह्या दोघी जावाय ना बी कुरडाया घातल्या पा. ह्या इकडं ह्या सोनूच्या मम्मीच्या आहे आता ह्या, आणि ह्या दोन बाजा सीताच्या आहे,
आणि तिकडं परत आपल्या तिळाचे.
आणि इकडं तिळाच्या बी घातल्या पा. ह्या पा ह्या तिळाच्या कुरडाया आहे. तर दोन तीन दिवसाची मेहनत त्याची.
सात दिवसाची सोनूज पप्पा.
हा किती दिवस भिजू घालेल होतं याला?
याला च- चार दिवस भिजू घातलं, पाचव्या दिवशी वाटलं, सहाव्या दिवशी चीक ठेवला आणि सातव्या दिवशी आज घातल्या.
आमच्या भावकीतल्या सगळ्या
सगळ्यांनी मदत केली, सगळ्याची घाटू लागायला आल्या, घालू लागायला बी आल्या. मग थोड्या राहिल्या हातात, म्हणलं आता आम्ही घालतो, त्याचे स्वयंपाक राहिले होते, मग त्या गेल्या.
हा त्याची लय मोठी मदत झाली. सोनूच्या मम्मीच्या सासा जावा
जावा, मग मम्मी बी होती,
चुलती. हे इकडं हे जे शेड आहे ना, हे सोनूच्या मम्मीची काकू म्हणजे माझी सासू राहती इथं, त्या बी होत्या.
भरपूर जणी होत्या लगे.
अर्चना काकू, शारदा काकू, हरणा काकू, अन अंजना वहिनी.
अंजनताई
तर ह्या पाया मस्त कुरडाया झाल्या यायच्या आता. तर आता या किती किलोच्या होत्या?
त्या प- सहा सहा सात सात किलोच्या होत्या, अंदाजे गहू टाकले होते, घरचे होते तर.
तर अशा दोन दोन बाजा झाल्या यायच्या या. आणि तिळाच्या बी करते पा कुरडाया आहे ना.
हा, मग हे तिळाच्या आता मागून थोडस गरम पाणी टाकलं ना.
याला तळत नाही आहे ना.
नाही, याला कच्च्याच खायच्या याला,
या कशा खायच्या मग? या कच्च्याच खाते.
पण भारी लागत्या.
हा आणि कुरडाई पापूड हे आमरसासोबत खाण्यासाठी बनवले जाते.
आणि खारुड्या जशा आपण बनवतो तसे आमच्या इथं या तिळाच्या कुरड्या आवर्जून सगळे बनवते खायला आता उन्हाळ्याचं.
आणि इकडं मराठवाड्याकडे जास्त बनवते बरं का ही.
हा, तिकडं नाही बनवत.
हा नुसतेच रस खाते काही काही भागातले लोक, आणि कुरडाई तशी खाते त्याच्यासोबत मोडून मोडून.
आणि कुरडाई तशीच खाते. हा,
आमच्याकडं जसं वरणात चपाती चुरून खाते ना, तशी कुरडाई पापूड चुरून खाते.
म्हणून कुरड्या आम्हाला जास्त लागत्या, रसा संग जास्त खात होतो.
हा कुरडाई पापडाशिवाय तर खरं म्हणजे मजाच नाही बरं का, मजाच नाही रसाची.
आणि तिळाच्या पण खूप छान लागते सोनूज पप्पा.
आणि ह्या कुरडाईची भाजी बी करते आहे ना ग,
हा, त्या पांढऱ्या कुरड्याची करते.
पांढऱ्या कुरडाईची आहे ना, सुक्की भाजी होती याची.
हा,
ती भाजी बी तुम्हाला दाखवू आपण. मस्त आंबूस आंबूस लागते ती.
हा, आता भुगा भुगा राहिला नाही याचा सोनूच पप्पा आता निघाल ना भुगा, तो वेगळा ठेवायचा डब्यात आणि त्याची भाजी करायची.
हा हम्म
आता गावात ना गळती बसते असं म्हणते बरं का. त्याच्या आधी सगळ्या जणांनी आम्ही कुरड्या करून घेतल्या. आता गुढीपाडव्याच्या नंतर पंधरा दिवस कुरड्या चालत नाही, पापड चालत नाही, म्हणजे त्याच्यात जर केलं बी तर देवाला व्हायला चालत नाही असं म्हणते.
अच्छा, गळती म्हणजे देवाधर्माचं काहीतरी आहे ना?
हा, पंधरा दिवस असतं ते
महादेवाची गळती.
महादेवाची गळती राहती, त्याच्यात चालत नाही.
महादेवाची गळती. हा नाही.
तर हे गोटे वगैरे काऊन टाकणं पडते याच्यात?
हे टाकणं पडते बाहेर जाऊ नये म्हणून.
हा, काही जादू टोना होऊ नये,
हा
साहेब साहेब म्हणून टाकणं.
चटकीन लागू नये आहे ना, कुरडाया गायब होऊ नये.
हा म्हणून
हा, टाकते ते. तर किती खरं आहे किती खोटं आहे देवाचं देवालाच माहिती,
पण टाकते सगळेजण.
पण सगळे टाकते आहे ना.
हो.
तर अशा आल्या पाया कुरडाया. तर हां
आज आम्ही माहिती का आज लवकर उठून स्वयंपाक पाणी कपडे बिपडे झाले आमचं सगळं आवरून. आता कुरड्या झाले की आमचे काम बी बाकीत लवकर आवरले आज कुरड्यासाठी.
बरोबर आहे.
उल्हासाचं कधी कधी होत्या कुरड्या आणि कधी नाही.
हम्म तर मग या आमच्याकडे आमरस खायला.
हा या, भरपूर आहे कुरड्या या.
हा, यंदा कुरडया पापूड याला वल्ल चिल्ल म्हणते आहे ना.
हा, वल्ल चिल्ल
वल्ल चिल्ल म्हणजे जे बी उन्हाळ्यात बाया करते ना कुरडया पापड्या,
त्या सगळ्याला वल्ल चिल्ल म्हणते.
त्याला सगळ्याला वल्ल चिल्ल म्हणते.
असं म्हणते झालं बाई तुपलं सगळं वल्ल चिल्ल. मग
हा, तर तुझं काय काय झालं
माझं फक्त पहिलं आता कुरड्या झाल्या, आता सुरुवात झाली.
आता? तू वडे करणार?
वडा, पापड, शेवया सगळं करणार आहे मी.
हा, डाळी साळी. डाळ झाली ना तुझी तुरीची,
उडदाची डाळ झाली, तुरीची डाळ झाली, मुगाची लावलेच नव्हते मूग
मुंगाची? हा, तर मुगाची डाळ नाही आम्हाला, तर ती विकत आणू आपण शेतकऱ्याकडूनच बाजारात.
नाही. हा येते ना बाजारामध्ये
ते याच्या सगट काय म्हणते त्याला, टरपाला सगटची.
टरपाला सगट चव लागते टरपाला सगट असली तर चांगली राहते म्हणते.
हा, तर चला मग मंडळी, धन्यवाद, बाय.
बाय.